नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राणी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेचा दिवस म्हणजे आपल्या कुलदेवीची आणि आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये जे श्रीयंत्र स्थापन केलेलं असतं त्याची पूजा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. जेव्हा आपल्याला आर्थिक प्रश्न उद्भवतो, कर्जबाजारीपणा वाढतो, व्यवसायामध्ये तोटा होतो, नोकरीमध्ये नुकसान होतं, अगदी कारण काहीच नसतं पण कुठे ना कुठे पैसा आपल्याकडून विनाकारण खर्च होतो, पैसा म्हणजेच लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, असे जर आपले प्रश्न असतील तर तेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये जर श्रीयंत्राची स्थापना केली तर अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न हळूहळू हळूहळू हे कमी होत असतात. तर श्रीयंत्र आणि आपल्या कुलदेवीचा टाक म्हणजे कुठलीही तुमची कुलदेवी असेल, कुलदेवी ही साडेतीन पीठापैकीच असते आणि यापैकी आपली कुठलीही कुलदेवी असेल तर त्या कुलदेवतेची सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी ही कराय करायची असते आणि ही सेवा घरातील कुलस्त्रीने सौभाग्य अलंकार परिधान करूनच केलेली चांगली असते. तर ही सेवा कशी करायची हे मी आज मी स्वतः करून दाखवणार आहे, जेणेकरून ज्या कुणाला नवीन सेवेकरींना सेवेबद्दल माहिती नाही तर ते सेवा करू शकतात. तर तर पौर्णिमेच्या दिवशी सगळ्याच्या आधी आपण श्रीयंत्र आणि आपल्या कुलदेवीचा टाक या दोन्हींचाही अभिषेक हा सोळा वेळा श्रीसूक्त घेऊन अभिषेक करायचा. तुमच्याकडे जर दोन गळती पात्र असतील तर श्री श्रीयंत्राला आणि कुलदेवीच्या टाकाला दोन दोन्हीही गळती पात्र लावून देऊ शकता. नसेल तर आपण दोन्ही एकत्र ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण दोन्हीही सेवा करताना हे सोळा वेळा अभिषेक करताना सोळा वेळा श्रीसूक्त बोलत असतो म्हणून. मंगळवार, शुक्रवार इतर दिवशी आपण ही सेवा करू शकता, पण नाहीच आपल्याला जमलं तर किमान महिन्यातून एकदा आपण पौर्णिमेला तरी आपल्या कुलदेवीची ही सेवा करायलाच पाहिजे. मी आज तुम्हाला प्रत्यक्ष पूजा करून दाखवणार आहे. जे कोणी नवीन सेवेकरी असतील त्यांना जर या पूजेबद्दल माहीत नसेल किंवा अभिषेक कसा करायचा हे सुद्धा जर माहीत नसेल तर मी जेव्हा मंत्र बोलते तेव्हा आपण आपल्या देवघरामधील श्रीयंत्राची ही पूजा सोबत करू शकता. आपण मंत्र नाही बोललं, आपण फक्त हा व्हिडिओ चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन असतं आणि जिथे श्रीयंत्राची स्थापना केली जाते तिथे लक्ष्मी आणि नारायणांना यावंच लागतं, आसनस्थ व्हावंच लागतं.
आणि जिथे लक्ष्मीचा वास असतो तिथे कधीही आर्थिक प्रश्न उद्भवत नाही, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
चला तर मग आपण सेवेला सुरुवात करूया. हे पूजन म्हणजे अभिषेक, कुंकुमार्चन वगैरे मी ही सेवा पौर्णिमेच्या दिवशी केलेली आहे बघा. पण सेम अशीच सेवा आपण पौर्णिमा असेल किंवा मग मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी आणि म्हणजे स्पेशल दिवशी, म्हणजे आता गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, तर अशा स्पेशल मुहूर्तावर सुद्धा आपण ही सेवा करायची आहे. त्यासाठी बघा इथे साहित्य आपल्याला जवळ घेऊन ठेवायचे, म्हणजे ताम्हण घ्यायचे, पेला वगैरे पाणी एक्स्ट्राचं घेऊन ठेवायचे, एक तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपण अगदीच असं चौरंग वगैरे ठेवून किंवा कापड वगैरे टाकून किंवा त्याच्यावरतीच आपण ताम्हण वगैरे ठेवावं असं काहीच नाही, पण खाली जमिनीवर सुद्धा ठेवू शकता. मी हा अभिषेक कुंकुमार्चन वगैरे केल्यानंतर लगेचच तिथे सत्यनारायण पूजा मांडणार आहे, म्हणून मग मी हे वरती ठेवलेलं आहे. आपण जोपर्यंत सेवा करतोय तोपर्यंत आपण तेलाचा दिवा, अगरबत्ती आणि आवर्जून आपण तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अभिषेक मी सोळा वेळा श्रीसूक्त घेऊन गेलेला आहे, पण इथे श्रीसूक्त आपल्याला फक्त एकदाच ऐकायला मिळेल, कारण सोळा वेळा जर घ्यायचं झालं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. आपल्याला सुद्धा जर सोळा वेळा अभिषेक करायचा असेल तर आपण सोळा वेळा घेऊ शकता. फलश्रुती शेवटी एकदा घ्यायची.
अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र आणि देवीचा टाक व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचा, तामणामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवायचा आणि अगोदर श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग लगेचच देवीच्या टाकावर सुद्धा कुंकुमार्चन आपण केलेलं आहे, तर आपण सुद्धा करू शकता. आणि देवीच्या बारा नावांनी, जे बारा नावं खूप प्रभावी असे आहेत बघा, आर्थिक अडचण असेल काही तर तर ते सुद्धा आपण घेतलेले इथं. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पूजासुद्धा सोबत करा. श्री स्वामी समर्थ.
माझ्याकडे एकच गळती पात्र असल्यामुळे मी श्रीयंत्र आणि कुलदेवीच्या टाकावर दोन्हीवर पण सोबतच अभिषेक करते. दोन्हीवर अभिषेक करताना काय होतं, पाण्याची धार वगैरे व्यवस्थित पडते की नाही ती सारखं आधेमध्ये बघावं लागतं. थोडंसं थोडंसं गळती पात्र वगैरे असं फिरवावं लागतं आधेमध्ये. बघा आपल्याला जमत असेल तर, नाहीतर मग आपण वेगळं वेगळं ठेवलं तरीसुद्धा चालेल.
हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतसरजां चंद्रां हिरण्मयलक्ष्मीं जातवेदोमावह तां ममावह जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यविन्दें गामशों पुरुषाणहम् अश्वपुरां रथमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवी भवै श्रीमां देवजुषतां कां सुस्मिता हिरण्यप्राकारामार्दां ज्वलति तृप्तां तर्पयन्तीं पद्मे सीतां पद्मवर्णां तामिहोपहवै श्रियं चंद्रां प्रभासं यशसा ज्वलन्तीं श्रियं लोकेद्विजुषमुदरां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्य लक्ष्मीर्विनशतां तमृणे आदित्यवर्णे तपस्सु जातो वनस्पति सुरक्षित विलोहदश बाह्यलक्ष्मीः उपैत मां देव सकलकृतिशमनिना सह प्रादुर्भूतस्मिरास्यस्मिन् कीर्तिमृतिं ददातु मे. क्षुप्तिवासामलं ज्येष्ठां अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं सर्वनिरुन्विगृहात गन्धद्वारां दुर्दर्शं नित्यपुरुषं करिषिणीम् ईश्वरीं सर्वदानां तामिहोपवे श्रियं चन्द्रां मनसः काममाकुतिं वाच सत्यमशिमयि पशूनारूपवर्णाशमयि शतं यशः कर्दमेन प्रजापुतमयि सम्भव कर्दमशिवं अस्मिन् कुले मात्रं पद्ममालिनीम् आपः श्रियन्तु स्नेहाञ्चिक्लित्वस्मै गृहिणी च मात्रं शिवमास्मै कुले आर्द्रामे क्रणिमेशं सुवर्णामहे ममालिनीं सूर्यां हिरण्यलक्ष्मीं जातवेदमावह आर्द्रां पुष्णि पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यलक्ष्मीं जातवेदमावह तां ममावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यशं हिरण्यं प्रभुतं गावदशषण बिन्दीं पुरुषाणहं यः सूचिप्रयतो भूत्वा जुह्यादाजमण्वहं सूक्तं पञ्चदशं च श्रीकां सततं जपेत्. पद्मार्णे पद्मौरु पद्माक्ष पद्मसम्भवे तन्मे वसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. औषधाय गोदाय धनदाय मादणे धनं मेलपदा देवी सर्वकामाश देहि मे. पद्मार्णे पद्म पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मदलदक्ष विश्वप्रिय विष्णुमनुकुले त्वत्पाद पद्ममयि सन्निध स्वं पुत्रं पौत्रं धनं धान्य अशोषादिगुरुतं प्रजानं पौष्माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनवायुधनं सूर्यधनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनते सोमं पिबं सोमं पिबत रुद्रः सोमं धनुष सोमिन मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधन च मात्सर्यं न लोभणाश वामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेन्. सरसिजने सरुजसे धोलतरांशुकगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मणज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्धमय्यमा विष्णुपत्नी क्षमां देवी माधवी माधवप्रियं लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमामि च्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात शोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तम्.
ॐ श्रीं श्री महामायाय नमः. ॐ श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ॐ श्रीं श्री महावान्ये नमः. ॐ श्रीं श्री महेश्वर्यै नमः. ॐ श्रीं श्री महादेवी नमः. ॐ श्रीं श्री महारात्रे नमः. ॐ श्रीं श्री महिषासुरमर्दिन्यै नमः. ॐ श्रीं श्री कालरात्रे नमः. ॐ श्रीं श्रीं कुहवे नमः. ॐ श्रीं श्री पूर्णायै नमः. ॐ श्रीं श्री आनन्दायै नमः. ॐ श्रीं श्री आद्यायै नमः. ॐ श्रीं श्री भद्रिकायै नमः. ॐ श्रीं श्री निशायै नमः. ॐ श्रीं श्री जयायै नमः. ॐ श्रीं श्री रिक्तायै नमः. ॐ श्रीं श्री महाशक्ते नमः. ॐ श्रीं श्री देवमात्रे नमः. ॐ श्रीं श्री कुश कृशोधर्ये नमः. ॐ श्रीं श्रीं सच्चे नमः. ॐ श्रीं श्री इंद्राण्ये नमः. ॐ श्रीं श्री शुक्रनुतायै नमः. ॐ श्रीं श्री शकरप्रियवल्लभायै नमः. ॐ श्रीं श्री वराह ॐ श्रीं श्री महावराहजनन्ये नमः. ॐ श्रीं श्री मदनोन्मतिने नमः. ॐ श्रीं श्री मह्ये नमः. ॐ श्रीं श्री वैकुंठनाथरमण्ये नमः. ॐ श्रीं श्रीं विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः.
ओम श्रीं श्रीं विश्वेश्वर्यै नमः. ओम श्रीं श्रीं विश्वमात्रे नमः. ओम श्रीं श्रीं वरदायै नमः. ओम श्रीं श्री अभयदायै नमः. ओम श्रीं श्री शिवायै नमः. ओम श्रीं श्री शूलिन्ये नमः. ओम श्रीं श्री चक्रिण्ये नमः. ओम श्रीं श्रीं पद्मायै नमः. ओम श्रीं श्रीं पाशिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं शंखधारिण्ये नमः. ओम श्रीं श्रीं गदिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं मुंडमालायै नमः. ओम श्रीं श्रीं कमलायै नमः. ओम श्रीं श्री करुणालयायै नमः. ओम श्रीं श्रीं पद्माक्षधारिण्ये नमः. ओम श्रीं श्री अंबिकायै नमः. ओम श्रीं श्री महाविष्णुप्रियंकर्यै नमः. ओम श्रीं श्री गोलोकनाथरमण्ये नमः. ओम श्रीं श्री गोलोकेश्वर पूजितायै नमः. ओम श्रीं श्री गयायै नमः. ओम श्रीं श्री गंगायै नमः. ओम श्रीं श्री यमुनायै नमः. ओम श्रीं श्रीं गोमते नमः. ओम श्रीं श्रीं गरुडासनायै नमः. ओम श्रीं श्रीं गण्डके नमः. ओम श्रीं श्री शरव्ये नमः. ओम श्रीं श्रीं ताप्ये नमः. ओम श्रीं श्री रेवायै नमः. ओम श्रीं श्रीं पयस्विन्ये नमः. ओम श्रीं श्री नर्मदायै नमः. ओम श्रीं श्रीं कावर्ये नमः. ओम श्रीं श्रीं केदारस्थलवासिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं किशोर्यै नमः. ओम श्रीं श्रीं केशवनुतायै नमः. ओम श्रीं श्रीं महेंद्र परिवंदितायै नमः. ओम श्रीं श्रीं ब्रह्मादिदेवनिर्माणकारिण्ये नमः. ओम श्रीं श्रीं देवपूजितायै नमः. ओम श्रीं श्रीं कोटिब्रह्मांड मध्यस्थायै नमः. ओम श्रीं श्रीं कोटिब्रह्मांडकारिण्ये नमः. ओम श्रीं श्री श्रुतिरूपायै नमः. ओम श्रीं श्री श्रुतिकय्ये नमः. ओम श्रीं श्रीं श्रुतिस्मृतिपरायणायै नमः. ओम श्रीं श्री इंदिरायै नमः. ओम श्रीं श्री सिंधु तनयायै नमः. ओम श्रीं श्री मातंगे नमः. ओम श्रीं श्री लोकमातृकायै नमः. ओम श्रीं श्रीं त्रिलोकजनन्ये नमः. ओम श्रीं श्री तंत्रायै नमः. ओम श्रीं श्रीं तंत्रमंत्रस्वरूपिण्ये नमः. ओम श्रीं श्री तरुण्यै नमः. ओम श्रीं श्री तमोहन्त्रे नमः. ओम श्रीं श्री मंगलायै नमः. ओम श्रीं श्री मंगलायनायै नमः. ओम श्रीं श्री मधुकैटभमथिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं शुंभासुरविनाशिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं निशुंभादिहरायै नमः. ओम श्रीं श्रीं मात्रे नमः. ओम श्रीं श्री हरिपूजितायै नमः. ओम श्रीं श्रीं शंकरपूजितायै नमः. ओम श्रीं श्री सर्वदेवमय्यै नमः. ओम श्रीं श्रीं सर्वायै नमः. ओम श्रीं श्री शरणागतपालिन्यै नमः. ओम श्रीं श्रीं शरण्यायै नमः. ओम श्रीं श्री शंभुवनितायै नमः. ओम श्रीं श्री सिंधुतीरनिवासिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं गंधर्वगानरसिकायै नमः. ओम श्रीं श्रीं गीतायै नमः. ओम श्रीं श्री गोविंदवल्लभायै नमः. ओम श्रीं श्रीं त्रैलोक्यपालिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं तत्त्वरूपतारुण्यरूपूरितायै नमः. ओम श्रीं श्रीं चंद्रावल्ये नमः. ओम श्रीं श्री चंद्रमुख्ये नमः. ओम श्रीं श्रीं चंद्रिकायै नमः. ओम श्रीं श्रीं चंद्रपूजितायै नमः. ओम श्रीं श्रीं चंद्रायै नमः. ओम श्रीं श्रीं शशांकभगिन्ये नमः. ओम श्रीं श्रीं गीतवाद्यपरायणायै नमः. ओम श्रीं श्रीं सृष्टिरूपायै नमः.
ओम श्रीं श्री सृष्टिकर्ये नमः. ओम श्रीं श्रीं सृष्टी संहारकारिण्ये नमः. नमो नमः. श्री गणेशाय नमः. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजसरजां चंद्रां हिरण्मयलक्ष्मीं जातवेदमावह. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. नमो नमः. ताममाव जातवेद लक्ष्मी मनपगामिनी वेशं हिरण्यविन्दें गामशं पुरुषाणां. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. नमो नमः. अश्वपुरामृतमध्ये महसिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी भवै श्रीराम देवी जुषदां. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. नमो नमः. काम सुष्मिता हिरण्यप्रकारामार्धां ज्वलति तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिव पहवै श्रियं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. नमो नमः. चंद्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके द्विजुषमुदनां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मिणशतां तमुणे. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. नमो नमः. आदित्यवर्णे तपस्सु जातो वनस्पती सुरक्षत बिल्वः दशप्राण तपसुरदन्तमायन्त्राय श बाह्या लक्ष्मीः. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. उपैतु मां देवसखः कीर्तिशमनिना सह प्रादुर्भूतस्मिरास्यस्मिन् कीर्तिमृतिं ददातु मे. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. क्षुप्तिपासामलं जेषामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धि सर्वनिर्विग्रहात्. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. गंधद्वारं दुर्दर्शं नित्यपुषां करिषिणीमीश्वरीं सर्वभूतानां तामिव पहवै श्रियं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. मनसः काममाकुतिमाच सत्यमशिमयि पश्यनरूपमण्णशमैशिष्यतं यशः. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. कर्दमेन प्रजाभूतमयि समव कर्दम श्री मासमिकुले मात्रं पद्ममालिनीं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. आपः श्रेयन्तु स्निग्धां चिक्लतो समय गुरुणी च मात्रं श्रीमास्मिकुले. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. आर्द्रां एकरिणीं यशीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यलक्ष्मीं जातवेदमावह. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. अर्धां पुष्पणी पुष्टिं पिंगलां पद्मवर्णिं चंद्रां हिरण्यलक्ष्मीं जातवेदमावह. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. ताममाव जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यशं हिरण्यं प्रभुतं गौदाशिषाण विन्यं पुरुषाणहं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः. यः सूचिप्रतपुत्वा द्विहादाज्य मनोहं सुक्तं पंचधरं च श्रीकां सततं जपेन्. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. नमो नमः.
पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे वशि पद्माक्षि येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाय माधुरी धनं मिलपद देवी सर्वकामाशु देवी मे. पद्मानने पद्मे पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलदशि विश्वप्रिय विष्णुमननुकूले त्वत्पाद पद्ममयि सन्निधस्वं. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हर्षशादि करोतुं प्रजानं भविष्यमाता विश्वन्तं करोतु मे. धनमग्निधनं वायुधनं सूर्यधनं वसुधनं इन्द्र बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनते सोमं पिबं सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य स्वामिनो मह्यं ददातु स्वामिनः. न कृत न च मात्सर्यं न लोभना शिवमतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसिजनिलये सरससे धूलतरं शुकगन्धमाले शोभे भगवती हरिवल्लभे मणज्ञ त्रिभुवन भूतिकरि प्रसिद्धमहिमा. विष्णुपत्नी क्षमां देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी प्रियसखीं देवी नमामि चतुर्वल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात शोभमानं मह्यते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तं श्री जगदम्बार्पणमस्तु. ॐ श्रीं ईश्वर्यै नमः. ॐ श्रीं कमलायै नमः. ॐ श्रीं लक्ष्म्यै नमः. ॐ श्रीं चलायै नमः. ॐ श्रीं कम ॐ श्रीं भूत्यै नमः. ॐ श्रीं हरिप्रियायै नमः. ॐ श्रीं पद्मायै नमः. ॐ श्रीं पद्मालयायै नमः. ॐ श्रीं समीच्यै नमः. ॐ श्रीं उच्चै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं पद्मधारिण्यै नमः. ॐ माहेश्वर्यै नमः. ॐ महादेव्यै नमः. ॐ जयन्ते नमः. ॐ सर्वमङ्गलायै नमः. ॐ लज्जायै नमः. ॐ भगवत्यै नमः. ॐ वन्द्यायै नमः. ॐ भवान्यै नमः. ॐ पापनाशिन्यै नमः. ॐ चण्डिकायै नमः. ॐ कालरात्र्यै नमः. ॐ भद्रकाल्यै नमः. ॐ अपराजितायै नमः. ॐ महाविद्यायै नमः. ॐ महामेधायै नमः. ॐ महाबलायै नमः. ॐ कात्यायन्यै नमः. ॐ जयायै नमः. ॐ दुर्गायै नमः. ॐ मन्दारवनवासिन्यै नमः. ॐ आर्यायै नमः. ॐ गिरिसुतायै नमः. ॐ धात्रे नमः. ॐ महिषासुरघातिने नमः. ॐ सिद्धिदायै नमः. ॐ बुद्धिदायै नमः. ॐ नित्यायै नमः. ॐ वरदायै नमः. ॐ वरदवर्पिण्यै नमः. ॐ अम्बिकायै नमः. ॐ सुखदायै नमः. ॐ सौम्यायै नमः. ॐ जगन्मात्रे नमः. ॐ शिवप्रियायै नमः. ॐ भक्तसन्तापसंहात्रे नमः. ॐ सर्वकामप्रपूरिण्यै नमः. ॐ जगत्कर्त्र्यै ॐ जगत्कर्त्र्यै नमः. ॐ जगद्धात्रे नमः. ॐ जगत्पालनतत्परायै नमः. ॐ अव्यक्तायै नमः. ॐ व्यक्तरूपायै नमः. ॐ भीमायै नमः. ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः. ॐ अपर्णायै नमः. ॐ ललितायै नमः. ॐ वेद्यायै नमः. ॐ पूर्णचन्द्रविभाणनायै नमः. ॐ चामुण्डायै नमः. ॐ चतुरायै नमः. ॐ चन्द्रायै नमः. ॐ गुणत्रविभाविन्यै नमः. ॐ हेरम्बजनने नमः. ॐ काल्यै नमः.
ओम त्रिगुणायै नमः. ओम यशोधरिण्ये नमः. ओम उमायै नमः. ओम कलशहस्तायै नमः. ओम दैत्यदर्पणिपुदिन्ये नमः. ओम बुद्धे नमः. ओम कात्यै नमः. ओम क्षमायै नमः. ओम शान्त्यै नमः. ओम पुष्टये नमः. ओम तुष्टये नमः. ओम धृत्ये नमः. ओम मत्ये नमः. ओम वरायुध वरायुध वरायै नमः. ओम धीरायै नमः. ओम गौर्यै नमः. ओम शाकंभर्यै नमः. ओम शिवायै नमः. ओम ओम अष्टसिद्धवरदायै नमः. ओम वामायै नमः. ओम शिववामांगवासिन्ये नमः. ओम धर्मदायै नमः. ओम धनदायै नमः. ओम श्रीदायै नमः. ओम कामदायै नमः. ओम मोक्षदायै नमः. ओम अपरायै नमः. ओम चित्तस्वरूपायै नमः. ओम चिदानंदायै नमः. ओम जयश्रीयै नमः. ओम जयदायिन्ये नमः. ओम सर्वमंगलमांगल्ये नमः. ओम जगस्राहितैषिण्ये नमः. ओम शर्वाण्ये नमः. ओम पार्वत्यै नमः. ओम धन्यायै नमः. ओम स्कंदमात्रे नमः. ओम अखिलेश्वर्यै नमः. ओम प्रपन्नार्तिहरायै नमः. ओम देव्यै नमः. ओम सुभगायै नमः. ओम कामरूपिण्ये नमः. ओम निराकारायै नमः. ओम साकारायै नमः. ओम महाकाल्यै नमः. ओम सुरेश्वर्यै नमः. ओम शर्वायै नमः. ओम श्रद्धायै नमः. ओम ध्रुवायै नमः. ओम कृत्यायै नमः. ओम मृडान्यै नमः. ओम भक्तवत्सलायै नमः. ओम सर्वशक्तिसमायुक्तायै नमः. ओम शरण्यायै नमः. ओम सर्वकामदायै नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे नमो नमः.